तर नमस्कार, मी श्रावणी, तुमचं खूप खूप स्वागत आहे Shravani Sanket तुमच्या आवडत्या मालवणी यूट्यूब चॅनलवर. तर आता आपण सकाळी सकाळीच निघाला, म्हणजे सकाळी म्हणजे एकदम सकाळी नाही, 10 वाजले, 10 वाजले. काय
त्यांचा काय चाललं तरी दाखव. पुढे टर्न हा, पण तरी त्याका नाही माका पुढे जावचाच हा.
टर्न हा, पण कसो तो या करता तो एसटीवालो, आणि त्याच्यात माझा भावच निघायचो.
भावच असतो तुझो.
सांगता येत नाही.
ते केवढो टर्न हा तो बघा.
त्याच्यात मध्ये काय एसटी बाहेर काढूची आताकडे. तर चला आता आम्ही चाललो कणकवलीच्या रेल्वे स्टेशनवर. ताई येता तर ताई खानू जाता. आज 1 मे हा.
चाकर मानी उतारतो. चिकलो चिकलो कामजो.
आज, मे महिनो सुरू झालो ये. तर चला जाऊया कणकवली. थंय जाऊन नाश्ता बिस्टा करतलो, कारण कायच खालाव नाही जाऊ जा म्हणून बाहेर. बाहेर जाऊ असं आणि काय पण खायत नाही कशा, तर मग लय खावचा असता ना म्हणून. तर चला.
बंद कर. हे बघा, हॉटेल मंजुनाथ मध्ये आधी पहिला नाश्ता करूया. ही येऊन थांबली तरी चालतील. पहिली पोटपूजा महत्वाची हा. यांका धरून नेवची लागतात ना आधी. चला.
तर हे बघा हॉटेल मंजुनाथ, जाऊया आपण आणि नाश्ता वगैरे करूया. बघूया आता काय काय खातात ते. काय खाणार आहेस रे? मगासपासून वाट बघता, किती वेळ झालो गो?
गर्दी पण आहे ना तेवढी.
गर्दी पण आहे, पूर्ण पॅकच असता, बघू शकतास. तर आता किती वेळ झाला माहिती आमका? एक 10 मिनटं झाली आणि आम्ही मागवला. थांबा, तुम्ही इल्यावरच बघा त्यापेक्षा. टेस्ट कर, टेस्ट चांगलीच असतली. बाबूचं येऊचं अजून, म्हणजे एक आपण आता हे मागवलेलं हा उत्तप्पा. त्याची देण्याची पद्धत बघा कशी आहे ती, त्याच्यावरच देतात.
मस्त टेस्टी.
मस्त आहे ना? Enjoy enjoy.
ते जेवण.
बघा मी पण उत्तप्पा मागवलेला आहे आणि सुवर्णे मागवलेला आहे डोसा. आणि बघता वाकान आतमध्ये हा काय. हे बघा मस्त आहे की नाश्ता वगैरे पोटपूजा वगैरे केली. बिल किती झाला माहिती आहे? 355 रुपये बिल झाला, कारण 4 समोसे घेतला पार्सल, कारण भुक्कड येतात ना ती आता उपाशीच असतली ट्रेनमधनं.
एवढा हैराण झाला ना खाऊन खाऊन लय बाबा, म्हणजे ना एवढा असं वाटतं बघत एक घेतला असं बरं झाला असता.
गेलाच नाही, म्हणजे फुल म्हणजे जाड होतो तो उत्तप्पा. बाकी उत्तप्पा आणि मसाला डोसा मस्त होतो, पण चाय टेस्ट नव्हती.
नेक्स्ट टाइम या घरी
चाय टेस्ट नव्हती नाही नव्हती.
होता.
बाकी मस्त नाश्ता एक नंबर होतो.
काय होती चांगली घनबिन, पण तिका कसं म्हणजे काय वेलची बिलचीचं काय फ्लेवरच नव्हतं.
काय नव्हतं हो.
पण नाश्ता भारी होता, जबरदस्त होता आणि क्वांटिटी लय होती.
कणकवली खालना गाडी घातला ना आता बाजारपेठेत असे, आता याच्याकडे जाऊया रेल्वे स्टेशनवर.
तर नाश्ता तर जबरदस्त होता, पण हेवी झाला खूप. आता आम्ही कणकवली मार्केटमधनं बाहेर पडताव आणि जातो रेल्वे स्टेशनकडे, कारण येतात माझी भावंडा, मोठी बहीण मोठा भाऊ.
हे बघ पोळा बघ.
तर चला, आणि छोटी लेक.
आणि छोटी लेक.
भावा बहिणीचा भाव सांगता ह्यो आहे ना चुरसतो कणकवलीच्या रेल्वे स्टेशनकडे जाणार हा. अरे बाबा
बस बस, पूर्ण नको टाकू. इली गो माणसा इली हत, वाट बघतो.
होईल तर आधी फोन लावला नाही, आम्ही नाश्ता करीत बसला होती, बसलावच खावच्या नादात माणसांका इसारलाव.
थांब, आधी नको या करू.
काय हो?
Beagle beagle beagle.
हो आता बंद तरी कर.
दिसली? थांब, येतली ती. कुठे आहे?
शकत नाही, रिक्षा बाहेर येऊचं ह्या ना, पुढे जाऊचं लागतं.
ए, ही बघा माझी बहीण. समोश्यांचो चुराडो करशील त्या.
कोण येणार नाही. बॅग ठेवू का?
चलो चलो, बॅग रे, स्वतःची स्वतः टाका.
आपोआप उघडत नाही का बटाना खाली.
चलो, स्वतःची स्वतः टाका.
अरे, आता तुम्ही बघितलंच, आपण चाकरमान्यांका सोडला आणि चाकरमान्यांका सोडून मी आणि स्वर आता चाललो बागेत. बागेत आंबे आहेत, आंब्यांची ऑर्डर हा, तर ती घेतला आणि नंतर देवगडात जायचं. पण त्याच्या आधी आपल्याकडे कातोनात महापूजा असतात, तर महापूजेक जातला, पाया बिया पडतला, जेवतला बिवतला आणि थंयना मग देवगडात जातला. तर सगळा तुमका ह्या एकाच व्हिडिओत बघूक मिळतला. तर आधी पहिला जाऊया बागेत. बागेत जे आपल्या सबस्क्रायबर लोकांचे आंबे आहेत ते घेऊया आणि ते गाडीवर देऊया आणि त्याच्यानंतर पुढे निघूया. तर दयभाऊच्या मागे हय काम चालू आहे बघा रस्त्याचा. जोराशोरात कामं चालू आहेत सध्या रस्त्याची, म्हणून आम्ही थांबला आहो, कारण ती कसा वला ह्या टाकल्याने होता ना, त्याच्यावर आता ह्यो ही खडी मारतात सुकी. तर हे बघा, आता आमच्याकडे कातोनात महापुरुषाकडे पूजा असा सालाबादप्रमाणे. आता आपण पूजा केलेलं आहे आणि स्वर आणि मी पाया वगैरे पडूया मस्तपैकी आणि निघूया जेवण वगैरे. परत आंबे देव जाऊचे देवगडात, त्याच्या पूजा असा. हे बघा, सगळे जेवण वगैरे झाले. आमका येऊक लेट झाला, कारण वाजले बघा आता किती आहेत, 1:45च्या मनान आम्ही इलाव. आणि अकडीची थीम दिलेली असा, ती डमरूची दिलेली असा, भारी वाटता. तर हे बघा, सगळे आम्ही, आमका लेट झाला म्हणजे सगळे जेवण गेले. आपा काय भरत? पिशवे. आप्पा पिशवे भरता. आप्पाक सेपरेट फॅन आहे. पांडव अगरबत्ती लावता बाबा काया.
चला महाप्रसाद घेऊया. स्वरने घेतला. स्वर लोणचा नको ना, डायरेक्ट भाजी. हा तू लोणच्यातच डाळ घाल, समजलं ना? हय हय घाल हय. हो तर आता आम्ही उरलेली सुरलेली मंडळी आता हे बसला हो. नाही हय हय ते ह्या काय वाढलं ना बाबू इकडे बघ. स्वर हे का नको ए. तर बाबूनी मी मस्तपैकी जेवण पाया वगैरे पडून चल त्या साईडला चल, त्या साईडला चल. तर मस्त आहे की आता निघाला. ए डबे घेऊन जा जेवणाचे जोगला. मित्रांनो जी काय गरमी वाढली आहे ना भयानक. काय बाबू गरमी? तर चला मस्तपैकी आता पाय वगैरे पडला, मस्तपैकी तीर्थप्रसादाचा लाभ घेतला, महाप्रसाद खाला, मस्त वाटला. स्वरने मी मस्तपैकी आता जेवला होता, ह्याना निघता होता जाऊचा आंबे देव. गाडीत मागे आंबे होते बघा, वाट बघतो आमका घेऊन चला घेऊन चला. तर त्यांका घेऊन जातो तो देवगडात, कारण मुंबईचे जे होते ते आपण मिठबावमध्ये दिले आणि आता हे जे आहेत ते आपण आता हय देतो.